नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओसोबत तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता बरेच या महिन्यामध्ये सण असतात, बऱ्याच काही गोष्टी असतात आणि भरपूर असे कार्यक्रमसुद्धा असतात. तर आपल्याला तांबे पितळाचे जे भांडे आहेत ते घासण्यासाठी घंटाभर वाट बघावी लागते आणि घासायला बरंच मेहनतसुद्धा लागते. तर आज आपण बनवतोय जादुई पाणी. ते कसं बनवणार आहोत ते तुम्हाला पुढे दाखवतेच. तर पाहू शकता एक त्याची झलक कशा पद्धतीने हे बनवलेलं आहे. एकदम मॅजिक पाणी आहे की नाही, अगदी तुम्हाला कुठेही हात लावून घासायची सुद्धा गरज नाही. या पाण्यामध्ये जर तुम्ही हे तांब्या भिजवताय तर त्याचा कलर कसा बदलतोय एकदम तुम्हाला लक्षात येऊन जाईल की हे खरंच पाणी जादुई आहे. कुठेही आपल्याला घंटाभर आपल्याला भांडी घासत बसण्याची गरज नाही आणि घासणीचा वापर न करता आपण ही भांडी जी आहे ती एकदम स्वच्छ करू शकतो. तर ती कशा पद्धतीने स्वच्छ करायची आहे त्याच्यासाठी आपण साहित्य काय वापरलेलं आहे ते पुढे आपण बघणार आहोत. पण एकदम तुम्ही समोरासमोर प्रत्यक्ष पाहू शकता, अगदी आपण हात न लावता मेहनत न करता एकदम स्वच्छ अशी भांडी चमकणार आहेत. आणि पाहू शकता त्याच्यामधला जो काही फरक आहे, सुरुवातीला कशी होती आणि आता कसा झालेला आहे हा तांब्या एकदम स्वच्छ असा चकचकीत चमचमीत असा आपला तयार झालेला आहे. कुठेही याला आपण हात लावून घासलेला नाहीये किंवा मग कुठेही याला आपण घासणीचा वापर केलेला नाहीये. त्या पाण्यामध्ये फक्त भिजवतोय तर आपलं हे भांडं जे आहे ते स्वच्छ होतं. आता इथे एक तामण आहे, पाहू शकता याच्यात आणि याच्यामध्ये किती फरक आहे. तर पहा, आता बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे आता ते पाहून घेऊया. अगदी आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारं साहित्य आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेणार आहे किंवा एक ग्लास, आपल्या जेवढीही भांड्याची क्वांटिटी असेल त्यावरती आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर समजा इथे एक ग्लास किंवा अर्धा ग्लास इथे पाणी घेतलेलं आहे. आता हे काय आहे, हे आहे सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व, जे आपण ढोकळा बनवताना बेकिंग करण्यासाठी जो वापरतो तोच आहे. एक चमचा मी सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. फक्त आपल्याला या दोन वस्तूपासूनच आपल्याला हे जे काही मॅजिक जेल आहे ते तयार होणार आहे. लिंबू असेल तर वापरा, नाही वापरलं तरीही चालतं. या दोन वस्तूंनाच भरपूर असा तुम्हाला इफेक्ट बघायला मिळणार आहे. असेल तर नक्की तुम्ही आवर्जून यामध्ये टाकलं तर खूपच चांगलं. तर इथे मी एक लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. लिंबू सत्व विरघळण्यासाठी आपल्याला कमीत कमी पाच मिनिटे वेळ लागतो, जेणेकरून सगळं जे लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिड त्यालाच म्हणतात पूर्ण वितळलं गेलं की हे आपलं जे मिश्रण आहे मॅजिक जेल आहे तयार होणार आहे. कुठेही आपल्याला घासणीचा वापर करायचा नाहीये आणि कुठेही आपल्याला घासायचं नाहीये भांडे. एकदम आपण पाण्यामध्ये ठेवतोय ते भांडं एकदम स्वच्छ होते. प्रत्यक्ष तुम्ही स्वतः पाहिलं सुद्धा आहे. आता यानंतर तुम्हाला कसं बनवायचे हे तर माहिती सांगितलेलीच आहे. एकदम कमी साहित्य, अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये हे भांडं आपलं स्वच्छ होणार आहे आणि त्याचं प्रत्यक्ष रिझल्ट जे आहे ते तुमच्यासमोर समोरासमोर तुम्हाला बघायला मिळेलच. अगदी आपण भांडं यामध्ये ठेवतोय तर हे भांडं जे आहे ते एकदम क्लीन निघते.
एकदम स्वच्छ होते. कुठेही याला आपल्याला घासायची गरज पडलेली नाही आहे आणि कुठेही याला आपल्याला जास्त वेळ द्यायची नाही गरज पडलेली. जर आपल्याला हे घासायचं म्हटलं तर आपले सहज एक ते दीड तास जातात. त्याच्यामध्ये चिंच, लिंबू, पितांबरी आपण कुठेही काहीच वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा आपलं हे भांडं जे आहे ते एकदम चकचकीत झालेलं आहे. तर हे कमाल आहे फक्त आपल्या सायट्रिक ॲसिड आणि मीठ आणि लिंबाची फक्त आपण तीन वस्तू इथे वापरलेले आहेत. कुठेही एक्स्ट्राचं नाही आहे. अगदी तुमचं कमीत कमी खर्चामध्ये हे मॅजिक जेल बनवून तयार होतं. आता हे बनवत असताना आपल्याला काय करायचे, आपण एक जर तांब्या घेतलेला आहे तो स्वच्छ होईपर्यंत आपल्याला दुसऱ्या भांड्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. एकच भांडं आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता बरेच जण म्हणतील आपण हे मॅजिक जेल साठवून ठेवू शकतो का, तर नाही. आपल्याला ज्यावेळेस लागणार आहे त्याच वेळेस आपल्याला कमी क्वांटिटीमध्ये आपल्याला हे बनवायचं आहे. साठवून ठेवलं तर त्याचा जो काही फरक आहे, इफेक्ट आहे, तेवढा जास्त प्रमाणामध्ये दिसणार नाही. तुम्हाला जर इच्छा असेल बनवायची तर ठेवू शकता, पण त्याचा रिझल्ट मिळेल की नाही याची आपण गॅरंटी देऊ शकत नाहीयेत. तर इथे हे तामण पाहू शकता किती भरपूर असे याच्यावरती काजळी चढलेली आहे आणि गंज चढलेला आहे. तर हे क्लीन किती लवकर होते, जिथे जिथे पाण्याचा स्पर्श होते तिथे तिथे त्याचा जो कलर आहे ते एकदमच बदलते. खूपच असं पॉवरफुल हे आपल्याला लिक्विड मॅजिक जेल तयार झालेलं आहे. आपल्याला कुठेही घासायची सुद्धा गरज पडत नाहीये, तरी सुद्धा एवढं सुंदर असं आपल्याला हे भांडी चकचकीत निघत आहे. अगदी कमी मेहनतमध्ये हे आपल्याला पॉवरफुल असा मॅजिक जेल तयार झालेला आहे. जर तुम्हाला सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये कार्यक्रम असतील, कोणते सणवार असतील, त्याच्यासाठी हे तामण, तांब्या जे काही आपल्याला स्वच्छ करायचे त्याच्यासाठी हे मॅजिक जेल आपण नक्कीच वापरू शकतो. तांबण आणि तांब्या हे दोनच आपण स्वच्छ नाही करत यापासून, तर पितळी भांडे सुद्धा स्वच्छ होतात. अगदी सहज हे आपल्याला त्याच्यावरती सुद्धा आपण वापर करता येतो. अगदी देवाच्या मूर्त्या सुद्धा स्वच्छ होतील. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये याचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर एकदम स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ झाल्यानंतर काय करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. हे पूर्ण आपण स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला एक एकच भांडं आपल्याला स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ झाल्यानंतर याला जास्त वेळ या पाण्यावरती ठेवायचा नाही किंवा हे पाणी लावून आपल्याला ठेवायचं नाही, अजिबात ठेवायचं नाही, कारण याचं रिॲक्शन होऊन आपले जे भांडे आहेत ते जास्त काळे होण्याची शक्यता असते. आता हे पितळाचं जे भांडं आहे त्याचा सुद्धा फरक तुम्हाला बघायला मिळेल. जिथे जिथे पाणी लागते तिथे तिथे हे भांडं हात न लावता, घासणी न वापरता स्वच्छ होते. तर आपण ह्या भांड्या पितळी टोपल्यामध्ये ज्यामध्ये पाणी टाकलेलं आहे ते भांडं स्वच्छ होते आणि ही जी प्लेट आहे पाणी आपल्याला या छोट्याशा भांड्यामध्ये कमी पडत होतं म्हणून आपण याच्यात टाकलेलं आहे पितळी भांड्यामध्ये.
तरीसुद्धा आपल्याला दोन्ही पितळी भांडंसुद्धा स्वच्छ होते आणि तामणसुद्धा स्वच्छ होते. तर एकामध्ये आपण दोन कामं करतो. इथं व्यवस्थित असं स्वच्छ झालं की याला लगेचच विम लिक्विड लावू शकता किंवा मग आपण जे काही आपल्याकडे डिशवॉशर असेल, जी साबण असेल ती वापरून आपल्याला डिशवॉशरने स्वच्छ करायचं आहे. घासणी शक्यतो घेत असताना ताराची वगैरे वापरू नका, साधी सिंपल स्पंज वापरा किंवा मग आपला स्क्रबर वापरा, नॉर्मल असेल ते वापरलं तरीही चालते. ताराची वापरल्यामुळे काय होतं, याच्यावर रॅशेस पडण्याची शक्यता असते आणि मग आपल्याला हाताला जास्त जोर देऊन घासतो ताराच्या घासणीने, तर नाही घासलं तरी चालतं. ताराच्या घासणी इथे वापरायची अजिबात गरज पडणार नाहीये. नॉर्मल घासणीने वापरलं तरीही तुमचे हे भांडे स्वच्छ होणार आहे. आता इथं असं सोडायचं नाहीये, एकदम पटकन त्याला घासून घ्यायचं आहे. आणि घासल्यानंतर सुद्धा आपल्याला एक महत्त्वाची जी मह-, गोष्ट आहे ती सुद्धा करायची आहे. एकदम हे आपले भांडे जे आहे ते एकदम चकचकीत, लकलकीत, सुंदर असे चमकतायत, शाईन मारतायत, जसं काही आपण नवीन घेऊन आलोय अशा पद्धतीने. आतमधून सुद्धा स्वच्छ झालं असतं, पण थोडासा इथं मला वेळ द्यावा लागला असता. मी बाकीच्या पण भांड्यांना हे लिक्विड लावलेलं होतं, त्यामुळे मी जास्त वेळमध्ये दिलेलं नाही. नंतरच्या वेळेस पूर्ण त्याला क्लीन करणार आहे मी. सामान पाहू शकता पहिल्यामध्ये आणि आतामध्ये किती फरक झालेला आहे. अगदी कुठेही याला याच्यावरती डाग राहिलेला नाहीये. जर आपल्याला चिंच, लिंबू, पितांबरीने घासायचं म्हणलं असतं तर आपल्याला कमीत कमी एक तास आपल्याला इथे द्यावा लागला असता, पण आपण हे मॅजिक जेल वापरून अगदी दहा मिनिटाच्या आत हे भांडे आपण क्लीन केलेले आहेत. अगदी दहा मिनिट सुद्धा आपल्याला इथे जास्त म्हणावे लागतील. अगदी पाच मिनिटामध्ये आपले हे भांडे चुटकीसरशी साफ आणि स्वच्छ झालेले आहेत. तर स्वच्छ असे एका कॉटनच्या कपड्याने याला स्वच्छ करायचे आहेत आणि उन्हामध्ये ठेवू शकता किंवा फॅन खाली याला स्वच्छ असे वाळवून सुकवून घेऊ शकता. पण भांड्याला मॅजिक जेल लावल्यानंतर अजिबात सोडायचं नाही, ही मात्र काळजी घ्यायची आहे. त्यामधील जे सायट्रिक ॲसिड असतं ते भांड्यावर रिॲक्शन करू शकतं आणि मग जे काही डाग असतील ते जास्त घट्ट हो राहण्याची शक्यता असते, ते लवकर निघणार नाहीत, ही मात्र काळजी घ्यायची आहे. एक जर भांडं आपण धुवायला घेतले तर एक भांडं क्लीन होईपर्यंत दुसरं भांडं त्या मॅजिक जेलवरती टाकायचं नाहीये, ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. अशी सुंदर आणि चकचकीत भांडे पाहून आपल्याला मनाला खूप प्रसन्न आणि आनंद सुद्धा वाटतो. आणि आनंदित होऊन जर पूजाविधी पूर्ण केल्या तर आपल्या घरातील सुद्धा सुख, समाधानी आणि समृद्धी चांगली राहण्यासाठी मदत होते. तर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मैत्रिणीमध्ये, मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. म्हणजे ही माहिती एकदम कमी वेळेमध्ये होणारी आहे, कुठेही जास्त वेळ लागणार नाहीये. त्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि तुम्हाला सुद्धा आवडेल. जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला नसाल सबस्क्राईब केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.